हाय हॅलो नमस्कार फ्रेंड, तर कशा आहात सर्वजण? तर बघा सर्वांना गुड मॉर्निंग. तर आम्ही कुठे चाललो होतो बघा, तुम्हाला समजेलच पुढे पुढे. तर तिथे आम्ही गाडीमध्ये सी एन जी भरण्यासाठी थांबलो होतो. तुम्ही बघू शकता इकडे हे आमचे छोटे कार्टून खेळत होते आणि सी एन जी भरून झाल्यानंतर आम्ही चाललो होतो आमच्या प्रवासाला. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर आम्ही कुठं चाललो होतो आज, तर नक्कीच तुम्हाला मी त्या ठिकाणी घेऊन जाईल. तर तुम्ही नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, पुढे काय काय होतंय ते. तर बघू शकता ह्या फुलांना बघून खूपच छान वाटत होतं मला, त्यामुळे मी इथला व्हिडिओ घेतला होता. तर पुढे बघा काय काय होतंय ते.
ज्योतिबाच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं.
तर बघू शकता तुम्ही आता आम्ही जस्ट जिथं जायचं होतं तिथं पोचलो आहे. तर फायनली आम्ही आलो होतो की ज्योतिबाला. तर बघू शकता तुम्ही इथे खूपच गर्दी होती, त्यामुळे मला व्हिडिओ नीट शूट करता आलं नाही. आणि एका हातात माझ्या छोटं कार्टूनला मी हाताला पकडलेलं होतं आणि हे दुसरे पुढे चालत होते. तर अचानकच आमचा ज्योतिबाला जायचा प्लॅन झाला, कारण की आमचे आजी आजोबा आले होते आणि त्यांचं ते कुलदैवत देव होता, त्यामुळे ते म्हटले की आम्हाला घेऊन चला तिकडे, त्यामुळे आम्ही इकडे आले होतो त्यांना घेऊन. तर बघू शकता तुम्ही इथे मी ह्यांना घेऊन बाहेर थांबले होते आणि हे आमचं छोटं कार्टून खूपच रडत होता आरू, त्यामुळे मी त्याला घेऊन आत लाईनमध्ये नाही थांबले आणि लाईनला पण खूपच गर्दी होती, त्यामुळे मला आत मोबाईल नेता आला नाही आणि होता होईल तेवढं मी बाहेरचं शूट केलं होतं. आणि इकडे तो म्हणला की इथे गाय आहे, चल मम्मी तिकडं. मग त्याला मी इथे ह्या गायीकडे घेऊन आलते. गर्दी असल्यामुळे तो रडायला लागला होता आणि ऊन पण खूपच पडलं होतं. आणि नंतर देवचं दर्शन झाल्यानंतर इकडे मठ्ठा पिण्यासाठी आलो. तर मग मठ्ठा तर खूपच सुंदर असा होता हा मठ्ठा. हे कार्टून म्हणायला लागलं की मला भूक लागली, त्यामुळे आम्ही इथं ऊसाचा रस पिण्यासाठी थांबलो होतो. तर बघू शकता रस कमी पण त्यामध्ये बर्फ जास्त टाकला होता, अजिबात छान बनवला नव्हता. नंतर इकडे हे यांना काहीतरी खेळण्यासाठी घेतलं होतं, मुलांसाठी खेळायसाठी वगैरे घेतलं. आणि इथं आम्ही मग चप्पल सोडली होती, ती चप्पल घालून इकडे घेतली आम्ही.
ही अचानकच क्लिपमधूनच ॲड झाली चुकून. या मुलांना इथे खेळण्या घेण्यासाठी थांबलो होतो. इथून त्यांना खेळायला घेतलं आणि नंतर पुढे इथं आम्हाला चप्पल पण घ्यायची होती कोल्हापुरी. ती चप्पल पण बघत होतो आम्ही. आणि प्युअर चमड्याची चप्पल नसल्यामुळे आम्ही खूप ठिकाणी चप्पल शोधली, पण चप्पल काय आम्हाला पसंतच पडली नाही. शेवटी खाली गेल्यानंतर एक ठिकाणी घेतली आम्ही चप्पल. आणि नंतर इथं ऊसाचा रस पिण्यासाठी थांबलो होतो आम्ही सर्वजण. आणि नंतर हे कार्टून म्हणायला लागलं की मला ट्रेनमध्ये बसायचं आहे, त्यामुळे ह्याला मी ट्रेनमध्ये बसवलं होतं. बघा, बघू शकता ते कसं हसत आहे. ह्याला ट्रेनमध्ये बसवलं होतं आरूला आणि आबीला तिकडं टेडीमध्ये बसवलं होतं. बघू शकता तुम्ही. तर कसा वाटला माझा नक्की कमेंट करून सांगा.
इथं उभा राहा काय, उभा राहा दोघं जण. हे दोरा इथं उभा राहा तिघ जण.
आणि माझ्या चॅनलमध्ये कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा.
असं इकडे तोंड करून उभा राहा.
आणि पुढे आम्ही जेवणासाठी थांबलो होतो, खाणार होतो हॉटेलमध्ये.
ए उभा राहा म्हणलं.
भूक पण खूप लागली होती आणि घरून आम्ही बाजरीची भाकरी, उसळ, चपाती, लसणाची चटणी सर्व आणलं होतं. फक्त इथे आम्ही दोन भाज्या घेतल्या आणि मस्त असं जेवण केलं आणि पुढच्या प्रवासाला लागणार होतो. बघू शकता तुम्ही इथं मस्त अशी आम्ही तीळ लावून आदल्या दिवशीच बाजरीची भाकरी बनवली होती चुलीवरती. खूप सुंदर अशी कडक ही भाकरी बनवली होती आम्ही. आणि इकडे चपाती, दही आणलं होतं, श्रीखंड आणलं होतं आम्ही घरूनच. कसा वाटला हा ब्लॉग?
कसा वाटला हा आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. कसा होता आमचा हा ज्योतिबाचं दर्शन? क ज्योतिबाचं दर्शन तर खूप मस्त झालं होतं. तर तुम्हाला कसा व्लॉग वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर माझ्या चॅनलमध्ये कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर धन्यवाद सर्वांना.